निसर्गाचाही कसा असमतोल आहे हे आपल्या बीड जिल्ह्यामध्येच आज पाहावयास मिळतो. पाटोदा परिसरामध्ये 2 दिवसापूर्वी प्रचंड पाऊस पडला. या मांजरा नदीचे उगमस्थान पाटोदा परिसरामध्ये आहे. या पाटोदा परिसरामध्ये पाऊस पडले तरच मांजरा धरणाला पाणी येते. 2 दिवसापूर्वी या परिसरामध्ये एवढा पाऊस पडला की अक्षरशः शाळेला सुट्टी द्यावी लागली. या पावसामुळे जेव्हा या मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो झाला, त्यानंतर मांजरा धरणामध्ये पाणी यायला सुरुवात झाली. एकीकडे अनेक शहरामध्ये पावसाच्या पाण्यामुळे जीवितहानी होते आहे, अनेकांचे घराचे नुकसान होत आहे. मात्र मांजरा धरणावर विस्थापित असणाऱ्या, या मांजरा धरणाच्या पाण्यावर विसंबून असणाऱ्या लोकांना पाण्याची वाट बघावी लागत आहे. हा निसर्गाचा असमतोलपणाच म्हणावा लागेल, यापेक्षा दुसरे काय?